नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Marathichya desha या मराठमोळ्या चॅनलमध्ये. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा व लाईक करा या मराठमोळ्या चॅनलला, कारण आम्हाला तुम्हाला ठेवायचं आहे नेहमी अपडेट. मित्रांनो, वक्ता या शब्दाचा अर्थ बोलणारा असा होतो किंवा वक्तृत्व या शब्दाचा अर्थ बोलणे असा होतो. बोलता तर प्रत्येकालाच येते, परंतु प्रत्येक बोलणारा वक्ता असत नाही. 10,000 बोलणाऱ्यांपैकी फक्त एखादाच वक्ता असतो. मग वक्ता म्हणजे काय? वक्ता होणं किती कठीण आहे? vakta kasa asava? चला याचे प्रश्नांचे उत्तर आपण पाहूया. काही माणसे बोलण्यात पटाईत असतात तर काही माणसे चतुराईने बोलतात. बोलणारे अनेक असतात, मात्र मंचकावर जाऊन बोलणं, भाषण करणं म्हटलं की अनेकांच्या पडता भुई थोडी होते, अनेकांना घाबरटता सुटते. परंतु मित्रांनो, भिवू नका. स्वामी विवेकानंद म्हणतात, ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते त्या गोष्टीला जोशाने हल्ला करा, विजय तुमचाच आहे. म्हणून मित्रांनो, भाषणकला किंवा वक्तृत्व हे काही मोठी गोष्ट नाही. जर आपण प्रयत्न केले आणि मनपूर्वक प्रयत्न केले तर निश्चितच प्रत्येकजण हा चांगला वक्ता होऊ शकतो. चला, चांगला वक्ता होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे पाहूया. मित्रांनो, सभा किंवा कार्यक्रम जिंकायचा किंवा श्रोत्यांची मनं जिंकायची म्हटलं तर सर्वात पहिला गुण असायला पाहिजे आपल्यामध्ये, तो म्हणजे उच्चार स्पष्ट असले पाहिजेत. आपण जे काही बोलतो ते स्पष्टपणे समोरच्याला ऐकू गेलं पाहिजे. तर नाहीतर किती मोठा वक्ता असला आणि त्याचं बोलणं जर समोरच्याला स्पष्ट ऐकू गेलं नाही तर मात्र त्याच्या वक्तृत्वाचा काही फायदा होत नाही. उच्चारला जाणारा शब्द योग्य पद्धतीने आणि सुस्पष्ट रीतीने उच्चारला गेला तो म्हणजे श्रोत्यांना पूर्णपणे कळतो, नाहीतर धचा मा होण्याला उशीर लागत नाही. म्हणून हा गुण पहिला अत्यंत महत्त्वाचा. दुसरा महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे आवाज. आता बाहेर अनेक मोठ्याने बोलणारे लोक आपण पाहतो, मात्र त्यांच्या हाती माईक दिला आणि स्टेजवर जर उभं केलं तर त्यांच्या तोंडातून शब्दसुद्धा उमटणार नाही. म्हणजेच आपला आवाज मोठा असावा, मात्र तो स्टेजवरती असावा, सर्व लोकांना ऐकू जाईल, माईक असो नसो. म्हणजेच लोकांना, श्रोत्यांना पाहून आपला आवाज कमी होता कामा नये किंवा घबराटामुळे आपले शब्द थिजता कामा नये. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे भाषाशैली. वक्त्याने आपल्यासमोर कोणते श्रोते आहेत याचा आधी विचार करायला हवा. जर आपल्यासमोर लहान मुलं, बालकं आहेत तर आपली भाषा निश्चितच त्यांना अनुरूप असली पाहिजे. किंवा आपल्यासमोर सुशिक्षित प्रकारचे लोक बसलेले आहेत तर आपली भाषा ही सुशिक्षित आणि उच्च विद्याविभूषित लोकांसमोर विषय मांडताना अनुरूप अशी असली पाहिजे.
श्रोत्यांना दिले जाणारे संदर्भ हे मोठमोठ्या लोकांच्या आयुष्यातील घटकांच्या विचारांचे असले पाहिजे. लोकांना इंग्रजी, संस्कृत इत्यादी भाषेतील संदर्भ देणे हे महत्त्वाचे ठरेल. किंवा आपण एखाद्या खेड्यामध्ये शेतकरी लोकांसमोर कार्यक्रम करीत आहोत तर आपली भाषा त्यांना त्यांच्या गावातल्या अनुरूप वऱ्हाडी किंवा जशी असते जनरली तशा टाईपची असली तरी ती त्या ठिकाणी प्रभावी ठरेल. म्हणून श्रोते पाहून, ठिकाणं पाहून, परिसर पाहून वक्त्यांना आपली भाषा बदलायला हरकत नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे विषयाचे ज्ञान. हा तर अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच्याशिवाय श्रोता तयारच होऊ शकत नाही. आपण ज्या विषयावर बोलतो किमान त्या विषयाची परिपूर्ण माहिती आपण निरनिराळ्या संदर्भ ग्रंथांद्वारे किंवा मार्गांद्वारे ही घेतली पाहिजे की जेणेकरून तो विषय आपण श्रोत्यांसमोर अगदी ठसठशीतपणे प्रामुख्याने मांडू शकतो. त्यासाठी वक्त्याने जास्तीत जास्त पुस्तके वाचणे, चिंतन, मनन इत्यादी गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. त्यानंतरचा एक चांगला गुण म्हणजे प्रत्येक वक्त्यामध्ये तो असणे आवश्यक आहे आणि यशस्वी वक्त्यामध्ये तो असतोच, तो म्हणजे विनोदबुद्धी. आता विनोदबुद्धी म्हणजे काय, तर आपल्या भाषणामध्ये, आपल्या वक्तव्यामध्ये अनेक चारोळ्या असतील, जोक्स असतील किंवा हजरजबाबीप्रमाणे वेळेवर केलेल्या काही चुटुकल्या असतील, यांचा वापर करणे म्हणजेच विनोदबुद्धी होय. म्हणजेच हा गुण श्रोत्यांना नेहमी हसतं खेळतं ठेवतो. आपलं भाषण, आपलं मनोगत हे बोर होऊ देत नाही आणि अत्यंत प्रभावी वक्ता होण्यास आपल्याला हा गुण अत्यंत मदत करतो, चांगली मदत करतो. त्यानंतरचा गुण आहे तो म्हणजे निर्भयता. होय मित्रांनो, तुम्ही अजिबात मनामध्ये भीती बाळगता कामा नये. श्रोते किती बसलेले असोत, मी यशस्वी होणार म्हणजे होणार, मी बोलणार म्हणजे बोलणार, हे अगदी मनाशी ठासा आणि निर्भयपणे बोला. निर्भयता ही तुमच्या शब्दातून, तुमच्या वाक्यातून, तुमच्या उच्चारातून दिसली पाहिजे, कळली पाहिजे. आणि या निर्भयतेमुळेच तुम्ही जे काही बोलाल ते लोकांना 100% खरं असल्याचं वाटते किंवा मग भीतीद्वारे किंवा त त त प प करून अनेक काही चांगली वाक्यसुद्धा श्रोत्यांना ऐकू जात नाही, परिणामी ते निष्फळ असे ठरतात. म्हणून बोलण्यामध्ये निर्भयता असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा एक गुण आहे तो म्हणजे आपली नजर किंवा दृष्टी. बघा मित्रांनो, समाजामध्ये, मित्रांमध्ये, घरामध्ये किंवा परिवारामध्ये किंवा नातेवाईकामध्ये कुठंही जेव्हा आपण कोणासोबतही बोलतो तेव्हा आपली नजर त्याच्या नजरेला नजर देणारी असली पाहिजे. आपली दृष्टी ही भेदकारक करारी असली पाहिजे. आणि म्हणूनच त्यावेळेलाच आपल्या मनातले विचार आपण दुसऱ्याच्या मनामध्ये परफेक्टपणे उतरवू शकतो, अन्यथा नाही. म्हणून सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या नजरेला खूप किंमत आहे. मान झुकून खाली नजर घालून बोललेलं सत्यसुद्धा असत्याच्या समानच असते. म्हणून बोलताना नेहमी समोरच्याच्या नजरमध्ये नजर असली पाहिजे. समोर किती श्रोते बसलेले असोत, आपली नजर ही भिरभिरणारी, सर्वांकडे फिरणारी असली पाहिजे. याचा आपण प्रामुख्यानं सराव करावा. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा गुण म्हणजे आत्मविश्वास. मित्रांनो, आत्मविश्वास हा काही आपल्याला कुठं विकत घेता येत नाही किंवा कुठल्या सरावाने येत नाही. आत्मविश्वास हा आपल्याला कमवावा लागतो, मिळवावा लागतो. आता तो कसा? आता एखाद्याला अजिबात भाषणाची सवय नाही किंवा कधी स्टेजवर गेलेलं नाही, अशा लोकांनी काय करायचं की कुठल्याही कार्यक्रमामध्ये पुष्पगुच्छ द्यायला किंवा छोटेसे 2 मिनिटाचं भाषण करायला किंवा आभार प्रदर्शन करायला किंवा नाहीच तर आपल्या गल्ली खेळामध्ये किंवा गावामध्ये जे छोटे छोटे कार्यक्रम होतात गणपतीसमोर, देवीसमोर, अशा कार्यक्रमामध्ये 2-2 मिनिटांचं भाषण करायला किंवा बोलायला हरकत नाही. किंवा नाहीच काही तर आपल्यासमोर मोबाईलचं व्हिडिओ शूटिंग चालू करून मोबाईलसमोर स्वतः बोलायला हरकत नाही आणि नंतर आपणच ते पाहायचं. अशा रीतीनं आत्मविश्वास हा डेव्हलप होतो, विकसित होतो आणि हा आपण केला तर आपण निश्चितच चांगला प्रभावी वक्ता होऊ शकतो. बऱ्याच जणांना आपल्यासमोर कोण बसलेले आहेत म्हणजे भीती वाटू लागते, बोबडीच वळते आणि मग तत पप करू लागतात. असे झाल्यावर मात्र श्रोते वक्त्याची खिल्ली उडवतात. आत्मविश्वासाच्या अभावामुळेच वक्त्यांची बऱ्याचदा अशी अवस्था होताना आपणास नेहमीच दिसते. म्हणून आत्मविश्वास वाढवा आणि निर्भयपणे चांगला वक्ता व्हा. त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे लय आणि शैली. आता बोलण्याचं एक कसब किंवा बोलण्याची एक शैली किंवा बोलण्यामध्ये असलेली लय म्हणजे काय? उदाहरणार्थ पहा, आपण टीव्हीवर, दूरदर्शनवरच्या बातम्या पाहतो, सगळं बातम्या हे एकाच लयीमध्ये, एकाच सुरामध्ये बोललेल्या दिसतात आणि त्यामुळे त्या कंटाळवाण्या वाटतात. कुठल्या शब्दावर जोर नाही, कुठला शब्द कमी सुरात नाही तर किंवा कुठला शब्द वरच्या सुरात नाही, याला म्हणायचं एकच लय. मात्र आपल्या बोलण्यामध्ये नेहमी लयबद्धता असली पाहिजे, एक वेगवेगळ्या प्रकारच्या शैल्या असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ आपण राज ठाकरेंचे भाषण पाहतो, बाळासाहेब ठाकरेंचे भाषण आपण बऱ्याचदा ऐकले आहेत. आपण अटल बिहारी वाजपेयींचं भाषण ऐकलं आहे, दोन शब्दामध्ये कितीतरी अंतर असायचं. त्याचसोबत आपण नरेंद्र मोदींचे पण भाषण ऐकतो की त्यांच्या प्रत्येक शब्दात किती ताकद असते आणि कशा प्रकारे ते वाक्य फेकतात. अशा प्रकारची लय आणि शैलीबद्धता आपल्या बोलण्यामध्ये असली पाहिजे, जेणेकरून ते अत्यंत रंजक आणि प्रभावशाली आपलं बोलणं होईल. आणि त्यानंतर शेवटचा महत्त्वाचा असा गुण आहे तो म्हणजे अभिनय. मित्रांनो, श्रोत्यांना आकर्षित करून घेण्यासाठी, त्यांचे मनोरंजन करण्यासाठी वक्त्याजवळ अत्यंत आवश्यक असणारा हा गुण म्हणजे अभिनय. त्याचे अभिनय कौशल्य, वक्तृत्व हा एक प्रकारे एकपात्री नाट्यप्रयोग आहे. अशावेळी भाषणातील आशयाला धरून अभिनय केल्यास त्याच्या भाषणाची लज्जत खूपच वाढते. उदाहरणार्थ आपण राज ठाकरेचे भाषण ऐकतो आणि भाषणाच्या मध्येच ते कुणाकुणाचा तरी अभिनय करतात आणि म्हणून त्यांचं भाषण ऐकायला प्रचंड गर्दी होते किंवा त्यांचे भाषणं यूट्यूबवर सुद्धा प्रचंड लोकप्रिय होतात.
आपल्या चेहऱ्याचा योग्य तो वापर वक्त्याने करून घ्यायला पाहिजे. डोळे लहान मोठे करून असोत, चेहऱ्यावरचे हावभाव बदलून असो किंवा आवाजामध्ये चढउतार करून असो, अशा प्रकारे श्रोते हे आपल्या वक्त्याशी चांगल्या रीतीने संबंध साधू शकतात आणि अशा प्रकारची भाषा ही श्रोत्यांनासुद्धा खूप आवडते. म्हणून मित्रांनो, अजिबात भिवू नका. हे वरील गुण आपल्यामध्ये येतील अशा प्रकारे प्रयत्न करा आणि प्रभावी वक्ता बना. कॉलेज असो की आपल्या गल्लीतला कार्यक्रम असो किंवा कुठला राजकीय कार्यक्रम असो, अजिबात भिवू नका. स्टेज आणि माईक हे तुमचे आवडते ठिकाणं झाली पाहिजेत, अशा प्रकारचं वागा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.